एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि येत आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि
विधान परिषद नियम 93 अन्वये चित्राताई वाघ.
मी अनिल परब यांना उत्तर द्यायलाच इथे उभी आहे. बरं झालं आलात सभागृहात, घाबरत नाही, वाटच बघत होते तुमची. ज्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या सहकारी ज्या आहेत मनीषाताई कायंदे यांनी एक विषय घेतला, तो होता दिशा सालियनचा. दिशा सालियनच्या वडिलांनी दस्तूर खुद्द तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल करायचंय, त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती. मी काय म्हटलं, प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले. मी काय म्हटलं, SIT स्थापन केलेली आहे, त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा. जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे. ही मी माझी भूमिका मांडली, माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली. त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोडवरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं. अरे मी केलं जे मला करायचं होतं, जे मला दिसलं, जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी. तुम्ही तर तोंड शिवून बसला होतात, तुम्ही घातलं होतं शेपूट, मला बोलू द्या पूर्ण. आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय, हे अनिल परब फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत.
देणार देणार देणार.
हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील. मला फक्त इतकं म्हणायचं आहे की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं. कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब, मीडिया समोर दिलं. तुम्ही ऐकलं नाही का? मग का नाही उत्तर दिलं? सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचं आणि महिलांवरती दादागिरी करायची. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला, हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली. जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू द्या मला, अ बोलू द्या. अरे आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता तेव्हा कुठे जातो शाणपणा? मला सांगायचंय सभापती महोदय, या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही आहोत, हे पण सांगते तुम्हाला. आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना, का घेतला त्याचा, का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली. यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं. काही नाही मिळालं, आमच्या घरादारावर येतात, सगळं संपलं. आणि जाता जाता काय म्हणले, तिच्या नवऱ्याला पकडलं. अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो, आम्ही जिंकलो, माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली. मला फक्त एवढं म्हणायचंय की तुम्ही आज या विषयावरती मी का बोलते, मी का बोलली, मी का बोलली?
मी का बोलली प्रवीण भाऊ, मला सांगायचंय गटनेत्यांना तुम्ही नव्हतात. या अनिल परबांनी असं सांगितलं की संजय राठोडला चित्रा वाघांनी जी लढाई केली ती कशी केली आणि तिला न्याय कसा दिला. अरे मी तर लढतच होते, यांच्या नेत्याने क्लीन चिट दिली. हिंमत असेल ना तर त्यांना विचारा, किंवा ते आले सभागृहात तर मी विचारेन तुमच्या समोर, कारण मी ती लढाई लढली आहे. मी त्याच्यानंतर कोर्टात सुद्धा माझी भूमिका मांडली, मी माझा स्टँड घेतला. क्लीन चिट कोणी दिली, कोणी मंत्री केलं ते सोडून द्या, पण त्या पोरीसाठी ती माझी कोणी लागत नाही ना, माझ्या जातीची लागत ना पातीची लागत ना कोण लागत. जे समोर आलं त्याच्यावर मी माझी भूमिका मांडली, मी त्याच्यावरती कायम राहिले. मी कोर्टात सुद्धा गेले. परवा त्या पोरीचे वडील आले कोर्टात आणि त्यांनी सांगितलं मला अजून 3 मुली आहे. मला वाईट वाटलं, मला वाईट वाटलं की 2-3 वर्ष मी हा लढा दिला, मी काय नाही सहन केलं, माझ्या परिवाराने काय नाही सहन केलं, यांचे चेले चपाटे यांनी काही कमी त्रास दिला, तो सगळा सहन केला. कशासाठी? एका मुलीला न्याय द्यायला पाहिजे, एका मुलीला न्याय मिळाला पाहिजे. पण यांच्या सरदाराने क्लीन चिट देऊन टाकली, विषय संपवून टाकला. तरी पण मी लढत होते. आणि जाता जाता पुन्हा काय म्हणले, सगळं संपलं आणि प्रसादजी माझ्या नवऱ्यावर आले. कारण जेव्हा काही राहत नाही ना, काही राहत नाही, त्यावेळेला बाईच्या घरावरती, तिच्या बाकीच्या गोष्टींवरती बोललं जातं. तेच यांनी पण केलं. हे काय सांगतात? आणि यांचा महिलांचा आदर काल बघितला मी. एक महिला ॲस्ट्रॉनॉट आली आहे पृथ्वीवर, अभिनंदनाचा प्रस्ताव चालू आहे. यांनी किती चांगलं स्वागत केलं सगळ्यांनी बघितलं. याच मनीषाताई PCPNDT सारखा महत्वाचा स्त्री भ्रूण हत्येचा प्रस्ताव मांडत होत्या, यांनी काय भूमिका घेतली बघितलं आम्ही. आणि म्हणून मला सांगायचंय, मी याचसाठी या ठिकाणी उभी राहिली आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील, हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला परबजी, हलक्यात घेऊ नका आम्हाला. आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते मी लढलो. अरे आम्ही फक्त SITचा रिपोर्ट बाहेर मागितलं हो, SITचा रिपोर्ट बाहेर येऊ द्या म्हणून बोललो तर यांची ही हालत झाली. आणि जेव्हा रिपोर्ट बाहेर येईल त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला काय होईल? आणि म्हणून मला सांगायचंय, मीच नाही, मीच नाही, कुठल्याही महिलेच्या इथे तिघी चौघीच आहोत आम्ही, काही फार नाही आहोत. बोलायचं ना मुद्द्यांवरती बोला. आमच्या घरांवर काय येत आहे, आमचा नवरा काय करतो, आमचा पोरगा काय करतो, आमची पोरगी काय, तुम्हाला काय करायचंय?
जे आमच्यावरती झालंय ते आम्ही लढलोय. पाहिजे तर जजमेंटची कॉपी आणून देते, तुम्ही तर फार मोठे पंडित आहात, देते आमच्या भाऊकडे, भाऊ देईल तुम्हाला आणून. आणि म्हणून हो, नाही तर मीच घेऊन येईन तुमच्या ऑफिसला आणि बघा कुठे माझा नवरा मिळतोय का त्याच्यामध्ये. आणि म्हणून मला सांगायचंय, बोलायचा मुद्द्यांवरती बोला. आणि माझा साधा प्रश्न आहे, जो प्रश्न तुम्ही संजय राठोडचा काढलात, उद्धव ठाकरेंना विचारायची हिंमत ठेवा, मला घेऊन चला, मी येते, नाही तर ते येतील तेव्हा मी येते विचारायला. का केली क्लीन चिट? मी तर सगळ्या पत्रकारांना विचारते, मी दिसली का लोकांना संजय राठोड आठवतो, मी त्यांना म्हणते बाबा कोण दिली क्लीन चिट, त्यांना विचारा कधीतरी. ते म्हणे ते येतच नाहीत. म्हटलं ते येत नाही तर तुम्ही त्यांच्या घरी जा. आता ते येत नाहीत, ते भेटत नाहीत, ते बोलत नाहीत, म्हणून का आम्हाला तुम्ही करणार? आणि म्हणून मला सांगायचं सभापती महोदय, माझं नाव घेतलं म्हणून मी या ठिकाणी बोलायला उभी राहिली, नाहीतर त्या अनिल परबांचा माझा काडी काडीचा संबंध नाही, लांब लांबचा संबंध नाही. हे मला या ठिकाणी मांडायचं होतं. धन्यवाद सभापती महोदय.
सन्मान्य सदस्य मनीष.
CCTV मुलांच्या सुरक्षिततेसाठी आहे, शाळांबरोबर ती मैदानांमध्ये सुद्धा CCTV लागणं गरजेचं आहे. यालाच धरून थोडासा पुढचा प्रश्न की मुलांचे, लहान मुलींचे विनयभंग, त्यांच्यावरती अत्याचार हे शाळेमध्ये घडणाऱ्या घटना आहेत, ज्याच्याबद्दल पालकांमध्ये अत्यंत भीतीचं आणि घबराटीचं वातावरण आहे. या ठिकाणी क्लास 4चे त्यांचे जे स्टाफ असतो किंवा त्यांच्याकडे मेंटेनन्ससाठी येणारी जी माणसं असतात, ही शाळेचे कोणी त्यांचे ते काय म्हणतात त्यांना, त्यांचा स्टाफ नसतो, बाहेरून घेतलं जातं कॉन्ट्रॅक्टवरती आणि हाऊसकीपिंग म्हणा, आणि कॉन्ट्रॅक्टवरती घेतल्यानंतर असल्या कॉन्ट्रॅक्टवर घेतलेल्या लोकांकडनं मुलींचा विनयभंग होणं, त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या घटना होणं, अशा घटना राज्यामध्ये झालेल्या आहेत. शाळा त्यावेळेला हात झटकते, आमचा यांच्याशी संबंध नाही, ही लोक आमच्या पेरोलवरती नाही असं म्हणून शाळा आणि संस्थाचालक हात झटकतात. मला इथं आवर्जून मंत्री महोदयांना सांगायचंय की ज्या वेळेला मूल शाळेत जातं, शाळेच्या गेटमधून बाहेर पडेपर्यंत त्या शाळेची पूर्ण जबाबदारी असते. अशा घटना भविष्यात झाल्या कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेला ही जबाबदारी झटकता येणार नाही. अशा घटना मुंबईत झालेल्या आहेत, याच्यावरती कडक कार्यवाही व्हावी आणि यापुढे राज्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जर अशा पद्धतीची घटना क्लास 4 त्यांच्या स्वीपरकडनं घडलेली असू दे किंवा लिफ्ट रिपेअर करणाऱ्या येणाऱ्या माणसाकडनं घडलेली असू दे, शाळेच्या प्रिमायसेसमध्ये जर अशा पद्धतीच्या घटना लहान मुलींसोबत मुलांसोबत झाल्या त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तजवीज शालेय शिक्षण मंत्रीजी त्यामध्ये असावी. कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेच्या चालकाला, मालकाला यातून वगळून देण्यात येऊ नये, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची तजवीज येणाऱ्या दिवसात व्हावी ही माझी मागणी आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार समितीचा विस्तार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी माजी सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी समितीचं गठन करण्यात आलंय आणि साधारणपणे या समितीने ज्या काही शिफारसी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये शाळांच्या आवारामध्ये CCTV कॅमेरे अनिवार्य आहे. शाळेच्या परिसरामध्ये आणि बसमध्ये सुद्धा मुलांची जबाबदारी ही शाळेचीच राहील. पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणे, मुलांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श, गुड टच बॅड टच यातला फरक ओळखायला शिकवणे, मुलांना सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक करणे, 1098 हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करणे, मुलींच्या स्वच्छतागृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे, मुलींसाठी शाळांमध्ये सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे, प्रत्येक शाळेमध्ये तक्रारी बॉक्स व सखी सावित्री समितीची स्थापना करणे, प्रत्येक शाळेमध्ये एक शिक्षकास समुपदेशक म्हणून नेमण्यात येणे, अशा शिफारशी या समितीने पण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये ज्या काही शिफारशी आलेल्या आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी कशी करता येईल आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता हे सर्व टॉप प्रायोरिटी उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी आपल्याला पुढे मार्गक्रमण करता येईल.
प्रसाद लाड.
महोदय, खरं तर हा विषय अतिशय गंभीर आणि खऱ्या अर्थाने मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मंत्री महोदय, या विषयामध्ये मी 2-3 उदाहरणं आपल्याला देतो. आपल्याकडे प्रॉब्लेम असा होतो की जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शिक्षण विभाग पण बघतं आणि ग्रामविकास विभागाच्या पण अंडर येतं त्याच्या, आणि काही शाळा खाजगी आहेत ज्या शिक्षण विभागाकडे येतात, काही शाळा अनुदानित आहेत, अनुदानित नाही आहेत. यामध्ये शिक्षण संचालक जे असतील किंवा शिक्षण संस्था चालवणारे असतील किंवा सरकारी यंत्रणा चालवणारी लोक असतील. जसं उदाहरण द्यायला गेलं तर समाज कल्याण विभागाच्या वेगळ्या शाळा चालतात, आदिवासी विभागाच्या वेगळ्या शाळा चालतात, ज्याच्यावर आपलं कुठलं नियंत्रण नाही. परंतु ह्यामध्ये प्रत्येक तिकडचा माणूस जो तिकडची शाळा सांभाळतो तो त्याच्या मर्जीने कॅमेरा चालेल की नाही चालेल या व्यवस्था चालवतो.
आणि मग त्याची मर्जी अशा पद्धतीतली असते की जेव्हा पाहिजे तेव्हा कॅमेरा चालला, पाहिजे तेव्हा नाही चालला. मग त्यामध्ये चायनीज मेकचे कॅमेरे आले, त्याचा DVR चालत नाही, त्याचं रेकॉर्डिंग एक महिना राहत नाही. माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये एक सूत्री आणण्यासाठी मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. ओरिसा राज्याने आणि गुजरात सरकारने अशा प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली गेली आहे की ग्रामपंचायत, ग्रामविकास खातं आणि शिक्षण खातं आणि जे तत्सम इतर खाती आहेत यांच्या माध्यमातून ह्या शाळांच्या सुरक्षाची यंत्रणा ग्रामपंचायतीबरोबर कनेक्ट केली आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक कंट्रोल सेंटर रूम तयार केली, जेणेकरून एका जिल्ह्यात समजा 200-400 शाळा आहेत तर त्या 400 शाळांचे CCTV चालतात की नाही चालतात, त्याचं मॉनिटरिंग होतं की नाही होतं, 3 महिन्यांनी त्याचं कंट्रोल होतं की नव्हतं.
प्रश्न विचारा
तर अशा प्रकारच्या यंत्रणा करण्यासाठी मला वाटतं की आपण 2-3 गट मिळून एक अभ्यासगट या दोन राज्यांमध्ये पाठवला पाहिजे. मुलींच्या सुरक्षेची व्यवस्था फार महत्त्वाची आहे, त्यामुळे अशा प्रकारची यंत्रणा आपण उभी करणार का हा पहिला प्रश्न आहे. आणि जर करणार असाल तर त्याची कालमर्यादा किती काळामध्ये करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, अतिशय चांगली सूचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि म्हणून इतर राज्यांमध्ये पण या संदर्भातलं जे काही चांगलं कार्य संपन्न झालेलं असेल, ऑलरेडी आपल्या महाराष्ट्रामध्ये पण काही ठिकाणी जिल्हा पातळीवर एक कंट्रोल बॉक्स करून अशा पद्धतीने कॅमेरे लावून त्या ठिकाणी नियोजन केलं गेलेलं आहे. तरी पण इतर राज्यांमध्ये जिथे चांगलं काम झालेलं असेल तर ते काम आपल्याही राज्यामध्ये कसं होईल या दृष्टिकोनातून काम केलं जाईल.
मनीषाताई काय म्हणते?
धन्यवाद सभापती महोदय. मला वाटतं मंत्री महोदयांनी अतिशय प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सकारात्मक केलेलं आहे आणि त्यांचा सिरियसनेस या विषयामध्ये दिसून येतोय. फक्त एक विषय असा आहे की जे कर्मचारी काम करतात, आता हाऊसकीपिंग एजन्सीतनं जे मागवले जातात, तर त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट हे आता बघा, आपण जे बदलापूरच्या विषयात बघितलं तर ऑलरेडी त्याच्यावर गुन्हे होते आणि असाच माणूस नेमका तो हाऊसकीपिंगमध्ये होता. त्यामुळे पोलीस व्हेरिफिकेशन, मला असं वाटतं आपण जेव्हा शाळांना मान्यता देतो तेव्हा SOPs जे काय असतील, चेकलिस्ट, तर त्याच्यामध्ये एक फंक्शनल CCTV कॅमेरे आणि त्याचं DVR working हे एक चेकलिस्टमध्ये असायला पाहिजे. आपण भरारी पथक देखील अधनमधनं पाठवू शकतो आणि कर्मचाऱ्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, पोलीस व्हेरिफिकेशन हे देखील आपण करणार का कंपल्सरी, मी विचारू इच्छिते.
सभापती महोदय, माननीय सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने जे काही मुद्दे पुढे दिलेले आहेत त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणं हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे आणि त्याच्यामुळे यानुसार कार्यवाही त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल.
2 आणि 3 पुढे ढकलले आपण. 4
जो काही कर्मचारी असेल, मग लिफ्टवाले असतील, स्वच्छतागृहवाले असतील, वॉचमॅन असतील, या सर्वांचं चारित्र्य पडताळणी करणं ही पोलिसांच्या माध्यमातून.
बाबासाहेब.
जातं शाळेच्या गेटमधून बाहेर पडेपर्यंत त्या शाळेची पूर्ण जबाबदारी असते. अशा घटना भविष्यात झाल्या कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेला ही जबाबदारी झटकता येणार नाही. अशा घटना मुंबईत झालेल्या आहेत, याच्यावरती कडक कार्यवाही व्हावी आणि यापुढे राज्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जर अशा पद्धतीची घटना क्लास 4 त्यांच्या स्वीपरकडनं घडलेली असू दे किंवा लिफ्ट रिपेअर करणाऱ्या येणाऱ्या माणसाकडनं घडलेली असू दे, शाळेच्या प्रिमायसेसमध्ये जर अशा पद्धतीच्या घटना लहान मुलींसोबत मुलांसोबत झाल्या त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तजवीज शालेय शिक्षण मंत्रीजी त्यामध्ये असावी. कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेच्या चालकाला, मालकाला यातून वगळून देण्यात येऊ नये, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
शाळांच्या आवारामध्ये CCTV कॅमेरे अनिवार्य आहे. शाळेच्या परिसरामध्ये आणि बसमध्ये सुद्धा मुलांची जबाबदारी ही शाळेचीच राहील. पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणे, मुलांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श, गुड टच बॅड टच यातला फरक ओळखायला शिकवणे, मुलांना सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक करणे, 1098 हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी.